शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पिकामध्ये आपण sea weed वापरताय, पण सीवीडचा वापर का करायचा, कसा करायचा आणि कधी करायचा हे तुम्हाला नक्की माहिती आहे का? की दुकानदार देतो म्हणून sea weed घेऊन यायचं आणि आपल्या पिकावरती फवारायचं? जरा हे गणित आपण आज समजून घेऊयात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ उदय बोराटे स्वागत करतो आपणा सर्वांचं तेज ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, sea weed हे आपण प्रत्येक पिकामध्ये बऱ्याचदा आणि प्रत्येक स्प्रेमध्ये खूपदा आपण वापरतो. मग हे वापरायचं कशासाठी आणि का? बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पण असतो, परंतु आपल्याला एक सवय आहे किंवा आपल्याला बाजारातून ते मिळतं, आपण आणतो आणि फवारतो. पण नक्की त्या सीवीडमध्ये काय आहे किंवा त्या sea weed ज्या प्रोडक्टमध्ये मिळतं त्या प्रोडक्टमध्ये काय आहे आणि त्याचा वापर कशासाठी करायचा असतो हे जर आपल्याला एकदा समजलं तर आपण त्याचा फायदा हा पुरेपूर उचलू शकतो. म्हणूनच तेज ॲग्रोटेकचं एकदम उत्तम गुणवत्तेचं एक sea weed आहे, त्याचं नाव आहे kelp pro. तर शेतकरी मित्रांनो, kelp pro हे प्रोडक्ट नक्की करतं तरी काय, म्हणजेच तुमचं sea weed नक्की करतं तरी काय? तर शेतकरी मित्रांनो, केल्प प्रो थर्टीचा वापर हा आपण कधी करू शकता? याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सुरुवातीला तुमच्या पिकामध्ये येणारे कुठलेही ताणतणाव असतील, मग काही अजैविक ताण असतात तर काही जैविक ताण. अजैविक ताण म्हणजेच तुमच्या वातावरणामध्ये होणारे अचानक बदल असतील, म्हणजेच तापमान अतिशय वाढलं किंवा तापमान अतिशय कमी अचानक झालं किंवा तुमच्या तिथं अचानक एक दोन तीन दिवस सूर्यप्रकाशच आला नाही, तर असे विविध प्रकारे जे अजैविक ताण आपल्या पिकावरती येतात तर ते ताण असतील, किंवा त्यासोबतच जर काही जैविक ताण म्हणजेच तुमच्या पिकावरती अतिजास्त रोग, अतिजास्त किडींचा प्रादुर्भाव झाला त्यामुळं तुमच्या पिकावरती येणारा ताण असेल. ह्या दोन्ही गोष्टींना जर आपल्याला व्यवस्थितरित्या सामना करायचा असेल तर तुम्ही sea weed वापरू शकता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अजून एक अशी असते की काही ठिकाणी आपल्याला तणनाशकाचा स्प्रे हा चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या पद्धतीनं जातो किंवा काही पंप आपल्याला माहिती नसतात आणि अशा वेळी त्याच्यामध्ये जर तणनाशकाचा काही अंश राहिला असेल तो आपल्या पिकावरती फवारला गेला तर अशा वेळी येणारा जो काही ताण असेल तर तो ताण, किंवा बऱ्याचशा पिकामध्ये तणनाशकाच्या फवारणीनंतर सुद्धा पीक पिवळं पडण्याचा प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळतो. मग ह्याच अवस्थेमध्ये तुम्हाला kelp pro थर्टी हा प्रोडक्ट आपला फवारणीमधून वापरायचा आहे. मग तेज ॲग्रोटेकचाच kelp pro थर्टी का? तर ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ह्याच्यामध्ये अतिशय उत्तम क्वालिटीचं sea weed, त्यासोबतच अतिशय उत्तम क्वालिटीचे सूक्ष्म अन्नद्रव्य तसेच इतर काही अन्नद्रव्य अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये टाकलेले आहेत की त्याचा रिझल्ट हा अतिशय चांगल्या पद्धतीने येतो आणि तो जास्त काळ तुमच्या पिकावरती टिकून राहतो. तर शेतकरी मित्रांनो, आता फक्त sea weed म्हणजेच kelp pro थर्टीचा वापर हा फक्त याच गोष्टींसाठी करायचा आहे का? तर अजिबात नाही. कारण हे प्रोडक्ट असं आहे की ह्याचा वापर तुम्ही ज्या पद्धतीनं कराल किंवा ज्या अवस्थेमध्ये कराल त्या अवस्थेनुसार त्याचा रिझल्ट आणि त्याचे फायदे हे तुम्हाला वेगळे दिसतील. म्हणजेच काय की जर तुमचं पीक वाढीच्या अवस्थेमध्ये असेल तर त्या अवस्थेमध्ये जर तुम्ही ह्या kelp pro थर्टीचा वापर जर केला तर यामुळे तुमच्या पिकावरती काळोखी येणं, तुमच्या पिकांना फुटव्यांची संख्या वाढणं, पानांची संख्या वाढणं, पानांची लांबी रुंदी वाढणं, तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या पिकावरती काळोखी वाढणं.
या गोष्टी आपल्याला वाढीच्या अवस्थेमध्ये बघायला मिळतात. तसेच जर तुमचं पीक फुलधारणा अवस्थेमध्ये जाणार असेल किंवा फुलधारणा अवस्थेमध्ये असेल तर तुमच्या पिकाला अति जास्त फुलधारणा ही योग्य पद्धतीनं लागण्यासाठी त्याला एक मदत म्हणून आपला हा प्रोडक्ट काम करतो. मग फुलधारणा अवस्थेमध्ये जर तुम्ही kelp pro वापरला तर याचा फायदा तुम्हाला तुमच्या फुलांचा आकार, फुलं सशक्त होण्यासाठी, तसेच तुमच्या फुलामध्ये असणारा जो परागकण आहे तो परागकण चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करण्यासाठी याचा फायदा झालेला बघायला मिळतो. आणि हेच जर चांगल्या पद्धतीनं झालं तर परागीभवन किंवा परागीकरण ज्याला आपण म्हणतो हे अतिशय चांगल्या पद्धतीनं होतं आणि फुलांचं फळांमध्ये रूपांतर देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं होतं. त्यानंतरचं जर बघितलं तर जर तुम्ही तुमच्या पिकाला फळधारणा अवस्थेमध्ये म्हणजेच फळं लागण्याच्या अवस्थेमध्ये असेल किंवा फळं वाढीच्या अवस्थेमध्ये असेल, अशा कुठल्याही अवस्थेमध्ये जर तुम्ही kelp pro थर्टी हा प्रोडक्ट वापरला तर अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट ह्याला मिळतात. म्हणजेच काय तर आपल्या फळं वाढीच्या अवस्थेमध्ये जर बघितलं तर फळांचा आकार, फळांचं वजन, फळांची जी काय गुणवत्ता आहे तर ही चांगल्या पद्धतीनं वाढवायचं काम करतं. तसेच आमचे काही शेतकरी बंधू आम्हाला स्वतः अनुभव शेअर करतात की जसं तुमचं tomato असेल, वांग असेल, मिरची असेल, बऱ्याचशा पिकांमध्ये ज्यावेळी पीक तोडणीच्या अवस्थेला म्हणजेच परिपक्वतेच्या अवस्थेला जात असतं अशा वेळी जर केल्प्रोचा वापर केला तर त्या स्टेजला तुमच्या त्या फळांची गुणवत्ता म्हणजेच तुमच्या फळांचा कलर, साईज, शेप, त्यानंतर त्या फळाचं वजन आणि त्या फळाची चव ही अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढलेली आपल्याला बघायला मिळते. मग तुम्ही कधी वापरताय kelp pro? कारण लाखो शेतकरी आमचं kelp pro वापरतात आणि खुश आहेत, चांगल्या पद्धतीनं रिझल्ट मिळतात आणि त्यांचा पैशाचा पुरेपूर फायदा झालेला देखील त्यांना बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न अजून एक तुमच्या डोक्यात आला असेल तो म्हणजे मग ह्याचा वापर कशासोबत केला तर चालेल आणि कशासोबत चालणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, kelp pro थर्टी हा प्रोडक्ट तुम्ही कुठल्याही प्रोडक्टसोबत म्हणजे तुमचे कीटकनाशक असतील, बुरशीनाशक असतील, अशा कुठल्याही प्रोडक्टसोबत किंवा तुमचे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स असतील या सगळ्यांसोबत तुम्ही मिक्स करून याचा बिनधास्तपणे वापर करू शकता. फवारणीसाठी जर तुम्हाला वापर करायचा असेल तर तीस मिली प्रति पंप म्हणजेच पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्हाला याचा वापर करायचा आहे. तसेच जर आळवणीसाठी वापर करत असाल तर शेतकरी मित्रांनो पाचशे मिली ते एक लिटर, म्हणजेच जर तुम्हाला एक लिटर सांगायला काही हरकत नाही, परंतु जर तुमचं पीक लहान असेल, अगदीच लहान असेल तर जास्त खर्चाकडे शेतकऱ्यांनी जाऊ नये. पाचशे मिली खूप होतं, पाचशे मिली प्रति एकरासाठी तुम्ही वापरू शकता. परंतु जर पीक मोठं असेल, वाढीच्या अवस्थेत असेल किंवा फुलधारणा अवस्थेत आणि फळधारणा अवस्थेत असेल, मग मात्र त्या अवस्थेमध्ये तुम्हाला एक लिटर प्रति एकर ह्या प्रमाणात हे टॉनिक वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, kelp pro तुम्हाला अगदी घरपोच मिळवायचा असेल तर आमचा टोल फ्री क्रमांक आहे एक्क्याण्णव तीनशे पाच तीनशे पाच एक्क्याण्णव या क्रमांकावरती नक्की कॉल करा. आणि तुम्हाला फक्त केल्प्रोच नाही तर त्यासोबतच आमची तेज ॲग्रोटेकची सगळी उत्पादनं याबद्दल सखोल माहिती, तसेच आम तुमच्या शेतामध्ये जी काय पिकं असतील ह्या पिकांचं सखोल मार्गदर्शन मिळेल आणि आमची सर्व उत्पादनं तुम्हाला तुमच्या घरापर्यंत नक्की मिळतील.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.